मित्रांनो, ही गोष्ट पाठवली आहे आपल्याला नीलम म्हात्रे या तरुणीने. 2011 साली श्वेताने पुण्याचे इंजिनिअरिंग कॉलेज जॉईन केले. श्वेता मूळची पुण्याबाहेरील असल्याने तिने पुण्यातच कॉलेजचे हॉस्टेल घेण्याचा निर्णय घेतला. हे गर्ल्स हॉस्टेल कॉलेजच्या कॅम्पसच्या अगदी जवळच होते. ती जेव्हा आपल्या रूमच्या चौकशीसाठी वॉर्डन ऑफिसच्या बाहेर वेट करत होती तेव्हा तिचे असे लक्षात आले की इथल्या काही मुली सेकंड फ्लोअरवरती आम्हाला रूम नको असे काहीसे बोलत होत्या. त्या मुलींचं तसं बोलणं श्वेताला जणू बालिशपणा वाटत होता आणि तिनं ठरवलं की आपण रूम घ्यायची, ती पण सेकंड फ्लोअरवरचीच. तसा तिने वॉर्डनकडे जाऊन हट्टच धरला की मला सेकंड फ्लोअरवरती कोणतीही रूम द्या. त्यावर वॉर्डन तिला समजावत होत्या की आम्ही तुम्हाला फर्स्ट फ्लोअरवरती किंवा ग्राउंड फ्लोअरवरती रूम देतोय. पण श्वेता त्यातलं काहीच ऐकत नव्हती आणि तिने वॉर्डनचं बोलणं मध्येच कापून अगदी उद्धटपणे सांगितलं की जे मी बोलते तेच करा. असं सांगून जसं काही तिने वॉर्डनला दमच दिला आणि सेकंड फ्लोअरवरची रूम घेतली. ती जेव्हा वॉर्डन ऑफिसच्या बाहेर आली तेव्हा तिची ओळख प्रियासोबत झाली. श्वेताला प्रियाबरोबर रूम मिळाली होती. दुसरा मजला, सी बिल्डिंग. रूम ही 3 जणींसाठी होती, पण काही कारणाने तिसरी मुलगी या रूममध्ये असाइन झाली नव्हती. त्यामुळे तिचा तिसरा बेड आणि कपाट श्वेता जॉईन झाल्यापासून रिकामेच होते. पहिला आठवडा अगदी छान आणि मस्त गेला. नवीन क्लासेस, नवीन मित्रमैत्रिणी, नवीन जागा, नवीन शहर. श्वेता खूप खुश होती. घरापासून दूर असली तरी इथे तिचं मन चांगल्या प्रकारे रमायला लागले होते. पण अचानक दुसऱ्या आठवड्यात प्रिया, जी श्वेताची रूममेट आहे, ती विचित्र वागायला लागली. प्रियाने अचानकपणे रोज सकाळची उशिरापर्यंत झोपणे सुरू केले. दिवसभर ती बेडवरती झोपून असे, कॉलेजलाही जात नसे किंवा लेक्चरही करत नसे. आणि सकाळी श्वेता जेव्हा कॉलेजला जात असे त्यामुळे श्वेताला प्रियाशी बोलायला वेळच मिळत नसे. जेव्हा कधी प्रिया जागी असेल तेव्हाही ती खूप कमी बोलत असे. श्वेताने तिच्याशी बोलायचा खूप प्रयत्न केला. तिला वाटलं प्रिया आजारी असेल किंवा कसल्या तरी काळजीत असेल म्हणून बोलून पाहावे, पण प्रिया खूप कमी बोलत असे. असे एक दिवस रात्री श्वेताला तहान लागल्याने तिला अचानक रात्री जाग आली. ती आपल्या बेडवरून उठून पाहिलं तेव्हा तिच्या लक्षात आलं की रूमच्या सगळ्या लाईट्स ऑन आहेत. तेव्हा तिची नजर स्टडी टेबलवरती गेली.
त्या स्टडी टेबलवरती प्रिया बसली आहे. प्रियाचे केस मोकळे आणि समोर एक पुस्तक होतं, तेही उलटं. श्वेताला हा सगळा प्रकार विचारात टाकणारा आणि विचित्र वाटला. श्वेताने प्रियाला हाक मारली, प्रिया, प्रिया, असे एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, अनेकदा. पण प्रिया काहीच उत्तर देत नव्हती. श्वेताने पुन्हा एकदा जोरात हाक मारली, इतकी जोरात की तिचा आवाज रूमच्या बाहेर गेला. तेव्हा प्रियाने अचानकपणे श्वेताकडे वळून पाहिलं. तेव्हा प्रियाची जी नजर होती ती काळी चिरून नेणारी होती. प्रियाचे डोळे खूप मोठे झाले होते आणि लाल रक्तासारखे दिसत होते. आणि श्वेताकडे रागाने पाहून म्हणाली, झोप. आणि परत आपली मान खाली घालून काहीसं पुटपुटू लागली. श्वेताला हे ऐकून भीतीने अगदी थडकीच भरली. काय करावे, काय बोलावे काहीच सुचत नव्हतं. ती तशीच उलट्या पावली आपल्या बेडवरती आली आणि डोक्यावर चादर घेऊन गप्पपणे झोपी गेली. कसेबसे सकाळचे 6 वाजेपर्यंत श्वेताने आपले डोळे घट्ट मिटून घेतले होते आणि सकाळी उठल्यावर लवकर लवकर सगळं आवरून ती कॉलेजला जायला पळाली. तेव्हाही प्रिया तिच्या बेडवरती विरुद्ध दिशेला तोंड करून झोपलेलीच होती. कॉलेजला जाऊन आपलं लेक्चर संपवून ती वॉर्डन ऑफिसकडे धावत धावत आपली रूम चेंज करण्याची रिक्वेस्ट घेऊन गेली. वॉर्डनने जेव्हा तिला विचारलं की तू रूम का चेंज करतेस, त्यावरती श्वेताने घडलेली सगळी हकीकत वॉर्डनला सांगितली. हे ऐकून वॉर्डनचे तोंडच उघडे राहिले. नंतर जेव्हा वॉर्डनने जे श्वेताला सांगितलं ते ऐकून श्वेताचा जीव जायचा फक्त बाकी राहिला होता. वॉर्डन म्हणाल्या, मी तुला रूम चेंज करून देते, पण ज्या रूममध्ये तू इतके दिवस राहत होतीस तिथे दुसरं कोणीही राहत नव्हते. तू जॉईन झाल्यापासून दुसरी कोणतीही पार्टनर तुला असाइन झाली नव्हती, कारण कुणालाही सेकंड फ्लोअरवरती रूम नको होती. मग श्वेताने प्रियाबद्दल विचारलं तेव्हा वॉर्डनने सांगितलं की प्रिया नावाची कोणतीही मुलगी तुला असाइन झाली नव्हती. हे सगळं श्वेतासाठी खूप धक्कादायक होतं. श्वेताने लगोलग आपली रूम चेंज करून घेतली आणि आता सेकंड फ्लोअरकडे वरती बघायची पण तिची हिंमत होत नाही.